आवाज येतोय सगळ्यांना? आवाज क्लिअर आहे? कमेंट करू शकता आवाज क्लिअर असेल तर, म्हणजे आपल्याला पुढे सुरुवात करायला. चला मग आपण डायरेक्ट विषयाला आताच गेलो. आपला जो टॉपिक आहे, आपण सुरू केलेली आहे संपूर्ण अर्थशास्त्र ही सिरीज, ज्याच्यामध्ये आपला फंडा क्लिअर आहे. आपण बेस्ट रेफरन्स बुक वापरतो, जे मी तुम्हाला घ्यायला लावतो. त्याच्यात पहिला आहे रंजन कोळंबे पुस्तक, दुसरं आहे किरण देसले सरांचं पुस्तक आणि 11वी 12वी कॉमर्स साईडचे पुस्तक, बस. त्याच्यानंतर PYQ. मग आज ही स्ट्रॅटेजी आहे की आपण काय करतो, रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातलं किंवा किरण देसले सरांच्या पुस्तकातलं टॉपिक निवडतो आणि त्याच्यावर आपले लेक्चर चालू असतं. आजचा जो धडा आहे मित्रांनो, तो धडा आहे धडा 11वा. धड्याचं नाव आहे रोजगार आणि बेरोजगारी. याच्यावरचा ऑलरेडी पहिला भाग झालेला आहे, हा भाग दुसरा आहे. पहिल्या भागावर आपण जे पाहिलं होतं की बेरोजगारीचे प्रकार किती असतात, त्याच्यावर आयोग कशा प्रकारचे प्रश्न विचारतो, आपण सगळं पाहिलेलं आहे. ओव्हरऑल तुम्हाला सांगतो, हा जो टॉपिक आहे ना, या टॉपिकवर 60 ते 70% जे PYQ आहे, 100 PYQ असेल तर 70 PYQ जे आहे ते फक्त एका आणि एकाच गोष्टीवर आलेले आहे की बेरोजगारीचे प्रकार कोणकोणते असतात, याच्या व्यतिरिक्त याच्यावर आलेले नाही. म्हणजे इतकं महत्वाचं आहे. ठीक आहे, मग आज आपण याच्यात सुरू करतोय दुसरा टॉपिक, भाग दुसरा. टॉपिकचं नाव तेच आहे, धडा 11वा, रोजगार आणि बेरोजगार भाग दुसरा. चला मग सुरुवात करू. आपण पाहिलं होतं मागच्या वेळेस की देशामध्ये रोजगार आणि बेरोजगारीची आकडेवारी डिक्लेअर करण्याचं काम कोणाकडून केलं जातं. त्याच्यातली सगळ्यात महत्वाची संस्था म्हणजे NSSO, national sample survey organisation. तिची 68वी फेरी झाली 2011-12 ला. त्याच्यानंतर तिची रोजगार आणि बेरोजगारी विषयीची आकडेवारी आलीच नाही. का नाही आली? कारण की प्रॉब्लेम काय होता की ही जी आकडेवारी आहे NSSO ची, ही आकडेवारी दर 5 वर्षांनी गोळा केली जायची आणि सरकारचं म्हणणं होतं की आपल्याला एक नियमित प्रकारची आकडेवारी पाहिजे, जेणेकरून आपण नियमित बेसिसवर, रेग्युलर इंटरव्हल बेसिसवर आपण रोजगार आणि बेरोजगार विषयीची आकडेवारी डिक्लेअर करू शकू. म्हणून NSSO ची संस्था जी आकडेवारी गोळा करायची तिला थोडं रहित करण्यात आलं, म्हणजे तिची आकडेवारी बंद झाली. आणि त्याच्यानंतर 2017 पासून नवीन काय म्हणतात नवीन कार्यक्रम सुरू झाला, त्याचं नाव होतं नियतकालिक श्रमशक्ती सर्वेक्षण म्हणजे periodic labour force survey PLFS. Already आपण हे पाहिलेलं आहे. हा कोणाकडून कंडक्ट केला जातो याचं पहिले लेक्चर नक्की पहा, पहिला पार्ट नक्की पहा, त्याच्यावर आपण 10 ते 12 PYQ पण दिलेला आहे. आजचा टॉपिक त्याच्याही पेक्षा महत्वाचा आहे. याच्यावर PYQ एखाद दुसरा आलेला आहे, पण कॉन्सेप्ट वाईज हा टॉपिक किंवा आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, मग हे जे PLFS चा जो सर्वे आहे याच्यात काय केलं जातं तुम्हाला सांगितलं की बेरोजगारी विषयक आकडेवारी नियमितपणे प्राप्त करण्याच्या उद्देशाने सरकारने एप्रिल 2017 पासून योजना सुरू केली. कोणाकडून गोळा केलं जात आहे किंवा कोणाकडून आयोजन केलं जातं, तर नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस मार्फत या सर्वेचं आयोजन केलं जातं. आता आपल्याला पाहायचं आहे की जनरली आजचा टॉपिक खूप भारी आहे. आकडेवारी जेव्हा रोजगार आणि बेरोजगारीची आकडेवारी केली जाते, आपल्याला माहिती की आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हीच पहा ना, रोजच्या जीवनात पहा, तुम्हाला कोण कोण काम करणारे लोक दिसतात. तुम्हाला घरात जी आपली मेड आहे ती जी साफसफाई करते ती सुद्धा काम करते. त्याच्यानंतर रोडवर जर का गेला तर तुम्हाला कोणतरी भाजीपाला विकणारा दिसतो. घरात सकाळी पेपर आणून टाकणारा मुलगा आहे तो सुद्धा काम करतोय, बरोबर आहे. शेजार पाजारचे लोक 365 दिवस म्हणजे वर्षभर जातात ड्युटीला, परमनंट आहे, रेग्युलर वर्षानुवर्ष जातात, कामाला जातात आणि त्यांचा दर महिन्याला पगार येत असतो. आपल्या घरातले आई वडील सुद्धा परमनंट असतात, कुठंतरी वेळच्या वेळेवर ते कामाला जात असतात, वर्षभर काम करतात, वर्षभर त्यांना पगार येत राहतो. दुसरे काय असे पण तुम्हाला दिसतील की आपल्याकडं अपार्टमेंटमध्ये किंवा आजूबाजूला कोणीतरी कॅज्युअल काम करतंय की ज्याला फक्त 6 ते 7 महिन्यासाठीच काम करायची परमिशन आहे किंवा करार बेसिसवर प्रासंगिक करारावर काम करावं लागतं, त्याच्यामुळे त्याला वर्षातून फक्त 6 ते 7 महिनेच काम भेटतं. काही असे पण भेटतील जे पार्ट टाइम काम करतात, काही असे भेटतील जे आठवड्यातून फक्त एखाद दुसऱ्या दिवशीच काम करतात, बरोबर आहे. म्हणजे हे सगळ्या प्रकारचे लोक आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये आढळतात आणि या सगळ्यांची आकडेवारी जर का गोळा करायची झाली तर थोडं किचकट काम आहे. मग त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आपल्याला लक्षात घ्यायचंय कृती दर्जा म्हणजे ऍक्टिव्हिटी स्टेटस. आता आपण मागच्या वेळेस पाहिलं तर याला परत रिव्हाइज करू की ऍक्टिव्हिटी स्टेटस म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये किती प्रकारचे लोक असतात. सगळ्यात पहिल्यांदा अर्थव्यवस्थेमध्ये 3 प्रकारचे लोक असतात. पहिले जे असतात ते लोक काम करणारे असतात, पहिली कॅटेगरी काम करणाऱ्यांची कॅटेगरी. दुसरी कॅटेगरी काय, कामाची इच्छा आहे पण काम भेटत नाही. तिसरी कॅटेगरी काय, काम भेटत नाही आणि काम करायची इच्छा नाही. म्हणजे कुठल्याही अर्थव्यवस्थेत तुम्हाला 3 प्रकारचे लोक सापडणार आहे. पहिलं ज्याच्या हाताला काम आहे, दुसरं ज्याच्या हाताला काम नाही पण त्याला काम करायचंय, आणि तिसरं ज्याच्या हाताला काम नाही आणि त्याला काम नाही करायचं. एक तर तो आळशी गंगाराम असणार किंवा त्याच्या आई वडिलांनी बरंच काही कमवून ठेवलं असेल, 7 पिढ्या बसून खातील एवढं त्याच्या घरी असेल, त्याच्यामुळे त्याला काम करायची इच्छा नाही. आता याच्यात पहिल्या 2 कॅटेगरी ज्या आहेत, पहिली काम करणारी, इच्छा आहे पण काम नसणारे, यांना म्हणलं जातं Being in a labour force म्हणजे श्रमशक्तीत असणारे, आणि यांना इच्छाच नाही काम करायची, मग यांना काय म्हणलं जातं? Out of the labour force. यांना इच्छा नाही म्हणजे श्रमशक्तीत येणार नाही. याला अजून जर का डिटेलमध्ये पाहायचं झालं तर पहिली जी कॅटेगरी आहे की ज्याच्यात काम करण्याची इच्छा आहे आणि काम करणारे लोक आहे, याच्यामध्ये पहिली कॅटेगरी जी आहे काम करणारे लोक, यांना म्हणायचं रोजगारीत, आणि ज्यांना काम करायची इच्छा आहे पण हाताला काम नाही त्यांना म्हणायचं बेरोजगारीत. मी अजून तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं, काहीच नाही, तुम्हाला फक्त सांगितलं की आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये तीन प्रकारचे लोक तुम्हाला भेटणार आहे कुठल्या अर्थव्यवस्थेत. पहिलं की काय, हाताला काम आहे, दुसरं हाताला काम नाही इच्छा खूप आहे, आणि तिसरं हाताला काम नाही आणि इच्छा नाही. पहिल्या दोन प्रकारच्या लोकांना काय म्हणलं जातं तर श्रमशक्तीत येणारे लोक, आणि शेवटच्या याला काय म्हणलं जातं श्रमशक्तीत नसणारे लोक. याला अजून जर का डिटेलमध्ये आपण पाहिलं तर पहिली कॅटेगरी आहे कामाला हात म्हणजे रोजगारीत, आणि दुसरं कामाला हातात काम नाही इच्छा खूप आहे यांना म्हणायचं बेरोजगारीत. आलं लक्षात? हे आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं. आता आपल्याला जायचंय पुढं. पुढं काय आहे तर आता जे रोजगारीत आणि बेरोजगारीत आहे त्यांची आकडेवारी कशा प्रकारे गोळा करता येते, म्हणजे हे जे आहे PLFS ही ती आकडेवारी कशी गोळा करते, याच्यासाठी ती तीन प्रकारच्या मेथड वापरते. तुम्हाला सांगितलं की तुम्हाला आपल्या अर्थ म्हणजे आजूबाजूलाच पहा की तुम्हाला तुमचे आई वडील रोजच्या रोज कामाला जाणार दिसणार, त्याच्यानंतर तुमच्या घरी रोजच्या रोज सकाळी पेपर आणून टाकणार मुलगा दिसणार. तुम्हाला असं पण दिसेल की एखादा माणूस एकच दिवशी कामाला येते, बाकी 5 दिवस तो नसतोच, बरोबर आहे. काही असं दिसतं की एखादा माणूस की बाबा 6-7 महिनेच काम करतो, 2-3 महिने घरी असतो कारण तो कॉन्ट्रॅक्टवर काम करतो, आहे की नाही. 7 महिने काम कर, 4 दिवस घरी राहा, 6 महिने काम कर, 4 महिने घरी राहा, असे पण लोक तुम्हाला दिसणार आहे. मग या सगळ्यांचं जे आहे कॅटेगरायझेशन ते कसं चालतं आज आपल्याला तेच पाहायचंय. ऍक्टिव्हिटी स्टेटस ठरवायच्या साधारणतः 3 पद्धती आहे. पहिल्या पद्धतीमध्ये नित्य प्रमुख आणि दुय्यम कृती दर्जा म्हणजेच usual and subsidiary activity status याचा विचार केला जातो. मी डिटेलमध्ये सांगणार, फक्त लक्षात ठेवा की ऍक्टिव्हिटी स्टेटस ठरवायच्या 3 पद्धती. पहिली पद्धत आहे UPSS, म्हणजे ज्याच्या हाताला वर्षभर काम आहे. आपण डिटेलमध्ये पाहू, भोळ्या भाषेत पाहू फक्त की ज्याच्या हाताला वर्षभर काम आहे असे लोक. दुसरं जे आहे चालू साप्ताहिक दर्जा म्हणजे CWS, म्हणजे ज्याच्या हाताला आठवड्यातून काहीतरी काम भेटतंय. आणि तिसरं आहे CDS म्हणजे करंट डेली स्टेटस म्हणजे चालू दैनिक दर्जा. म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेत किती प्रकारचे रोजगारीत लोक असणार आहे की बाबा जे लोक रेग्युलर काम करणार आहे, ज्या लोकांना आठवड्यातून कधीतरी काम भेटतंय, आणि जे लोक दिवसातून कधीतरी काम भेटते किंवा दिवसाला काम करणारे लोक, असे 3 दर्जा आहे, UPSS, CWS आणि CDS. मग चला आता पहिल्यांदा आपण पाहू की आपलं फाउंडेशन बॅच ते डिटेलमध्ये सांगतो नंतर. चला मग आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहू की नित्य प्रमुख, दुय्यम आणि कृती दर्जा काय. आता याच्यामध्ये दोन कॅटेगरी आहे. पहिला आहे नित्य प्रमुख कृती दर्जा आणि दुसरा आहे दुय्यम कृती दर्जा. नित्य प्रमुख कृती दर्जा म्हणजे काय, की आपले वडील जे रोज एखाद्या कंपनीत कामाला आहे आणि रोजच्या रोज जातात आणि ते सांगतात की मी परमनंट आहे. म्हणजे याच्यामध्ये काय केलं जातं की सर्वेक्षणापूर्वी 365 दिवसामध्ये म्हणजे लॉंग टर्मचा विचार केला जातो की या लॉंग टर्म मध्ये त्या माणसाच्या हाताला किती दिवस काम होतं, याच अशा प्रकारची आकडेवारी जी गोळा केली जाते त्याला म्हणलं जातं नित्य प्रमुख कृती दर्जा. बरोबर आहे. आता ही जी आकडेवारी आहे ही प्रामुख्याने मेजर टाइम क्रायटेरिया या निकषावर गोळा केली जाते. याच्यात केलं काय जाते की 365 दिवसापैकी हाताला रोजगार किती आहे आणि मिनिमम याच्यामध्ये कमीत कमी 183 दिवसापेक्षा जास्त ज्यांना रोजगार भेटतो अशा लोकांचाच विचार केला जातो. कळलं? नित्य प्रमुख दर्जा म्हणजे काय की सर वर्षभरामध्ये कमीत कमी 183 दिवसापेक्षा जास्त वेळ त्याला काम भेटलं पाहिजे, म्हणजे तो कोणत्या कॅटेगरीत येणार आहे, तो येणार नित्य प्रमुख दर्जामध्ये. ठीक आहे, कळलं. त्याच्यानंतर मग दुय्यम कृती दर्जा म्हणजे काय, तो दुय्यम कृती दर्जा म्हणजे काय की बाबा तो एक तर परमनंट पण आहे पण रात्रीचं कुठेतरी पार्ट टाइम जॉब पण करतो, म्हणजे शाळेतला शिक्षक. तो शाळेतला शिक्षक काय करतो, परमनंट आहे, सकाळी जाऊन शाळेमध्ये शिकवतो आणि संध्याकाळी भरत कोचिंग क्लास पण घेतो घरामध्ये. त्याचे काहीतरी 10-20 मुलं येतात, त्याचे काहीतरी 2-3 हजार रुपये त्याला उत्पन्न जनरेट होतं. हा काय झाला म्हणजे रेग्युलर कामाव्यतिरिक्त काहीतरी अशी ऍक्टिव्हिटी करायची, पार्ट टाइम ऍक्टिव्हिटी जिचा कालावधी 30 दिवसापेक्षा जास्त हवा, त्याला म्हणायचं दुय्यम दर्जा स्टेटस. आलं लक्षात? नित्य प्रमुख काय की 365 दिवसापैकी कमीत कमी 183 दिवसापेक्षा जास्त वेळ, जास्त दिवसासाठी जर हाताला काम भेटत असेल तर तो नित्य प्रमुख दर्जामध्ये होतो. प्लस असाच व्यक्ती जो नित्य काम करतोयच करतोय पण त्याच्या व्यतिरिक्त पार्ट टाइम जॉब सुद्धा करतो, जसं शाळेतला शिक्षक सकाळी शिकवतो, संध्याकाळी क्लास घेतो, बरोबर आहे. 30 दिवसापेक्षा जास्त एखादी आर्थिक कृती करत असाल तर तो कशामध्ये येतो, तो दुय्यम दर्जा, दुय्यम कृती दर्जा म्हणजे सबसिडरी ऍक्टिव्हिटी स्टेटस मध्ये मोडतो. पहिली कॅटेगरी कळली? कळली. कॉन्सेप्ट पक्का. चला आता PLFS मध्ये काय जे आहे, पिरियडिक लेबर फोर्स सर्वे, याच्यामध्ये नित्य प्रमुख आणि दुय्यम कृती या ऍक्च्युली दोन वेगवेगळ्या जरी कॉन्सेप्ट असल्या तरी त्या एकत्रितच कन्सिडर केल्या जातात आणि तशा प्रकारे आकडेवारी गोळा केली जाते. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते आहे CWS म्हणजे करंट वीकली स्टेटस. आता करंट वीकली स्टेटस म्हणजे काय आहे की याच्यामध्ये सर्वेक्षण चालू व्हायच्या अगोदर 7 दिवसांचा विचार केला जातो की या 7 दिवसामध्ये त्या व्यक्तीच्या हाताला कमीत कमी 1 तास तरी काम भेटलंय का. जर त्या व्यक्तीच्या हाताला 1 तास जरी काम भेटला असेल तर त्याला तुम्ही रोजगारीत समजायचं, अन्यथा त्याला बेरोजगार समजा. सिंपल आहे. CWS म्हणजेच काय की त्याला कमीत कमी आठवड्याभरात 1 तास तरी काम भेटणं गरजेचं आहे. हे सुद्धा priority cum major time criteria याच निकषावर आधारित आहे. आलं लक्षात? कॉन्सेप्ट पक्का. त्याच्यानंतर तिसरी जी मेथड आहे जी रोजगारी आणि बेरोजगारी ठरवायची ती आहे करंट डेली स्टेटस, म्हणजे चालू दैनिक दर्जा, ज्याला म्हणलं जातं CDS. याच्यामध्ये सर्वेक्षण पूर्वी 7 दिवसामध्ये रोजच्या रोज त्याला काम भेटतंय का याचा विचार केला जातो. म्हणजे त्याला काम भेटलं दैनिक दृष्ट्या तर तो रोजगारीत आहे. साधारणतः 4 तासाच्या आसपास जरी काम भेटत असेल त्याला तर त्याला तुम्ही रोजगारी समूह समजू शकता. आलं लक्षात? हे जे PLFS आहे हे रोजगारीत आणि बेरोजगारीत कुठल्या गोष्टीने ठरवतं तर 3 प्रमुख क्रायटेरियावरून ठरवतं. पहिले नित्य प्रमुख दुय्यम दर्जा ते पाहिलं आपण, दुसरं CWS पाहिलं आणि तिसरं आता CDS. Concept पक्का. आता काही महत्वाच्या सूत्र आहे आपल्याला ते लक्षात ठेवायचे. मी तुम्हाला सांगू, सगळ्यात महत्वाचं एकच आहे की कालचं जे लेक्चर होतं ते खूप महत्वाचं होतं. 70 ते 80% PYQ त्याच्यावरच आलेले, याच्यावर PYQ आलेले नाही, पण येऊ शकतात, कारण की ह्या थोडं कॉन्सेप्च्युअल आहे, त्याच्यामुळे हा टॉपिक घेतोय. आणि एक नेहमी लक्षात ठेवा, जर का खरंच मनापासून तुम्हाला अभ्यास करायचा आणि कुठं तुम्हाला सक्सेस मिळवायचा असेल तर पहिला क्रायटेरिया लक्षात ठेवायचा की काय नाही वाचायचं याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. टॉपर नेहमी लक्षात ठेवा, तो काय नाही वाचायचं याचा विचार करत असतो, काय वाचायचं याच्यापेक्षा. तुम्ही विचार करा, किरण देसले सर किंवा ranjan kolambe सर किंवा मग 11वी 12वीची पुस्तकं तुम्ही वाचणार आहे, अरे 1500-1600 पेजेस होणार, काय काय लक्षात ठेवणार तुम्ही? मग सिंपल आहे, आयोगाचा सिलेबस काढायचा, आयोगाचे PYQ पाहायचे आणि रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातला कोणत्या टॉपिक सगळ्यात जास्त विचारला जातो. आकडेवारीचा एवढा भाव करून ठेवलेला आहे. किरण देसले सरांचं पुस्तक असो, रंजन कोळंबे सर, सगळे आकडेवारी पाठ करतात. आता याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो, PLFS वर दिलेले आकडेवारी मी देणार तुम्हाला, एकही प्रश्न आला नाही, पोरं सगळ्या सगळ्या आकडेवारी पाठ करणार. कशाला करायची आकडेवारी पाठ? जे येतं तेवढंच करा, ज्याच्यावर विचारलं जातं त्याच्यावर जोर द्या. आणि आयोगाकडे फक्त बेरोजगारी आणि रोजगारी टॉपिक नाहीये की बाबा ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. आयोगाकडे अर्थशास्त्राचा अख्खा सिलेबस पडलेला आहे, त्याच्यातून त्याला 15 मार्काचं विचारायचंय. आणि आयोगाचा परीक्षकाचा एकच व्ह्यू असतो, त्याला डॉक्टर नको, त्याला PhD holder नको त्या विषयातला, त्याला फक्त जेनेरिक नॉलेज असणार, वरच्यावर जनरल नॉलेज असणारा मुलगा पाहिजे, जनरल नॉलेज असणारा कॅन्डिडेट त्यांना पाहिजे. म्हणून आपण याला काय म्हणतो, GK म्हणतो. त्याच्यामुळे एकच लक्षात ठेवा की आपला सगळ्यात मोठा जर का बायबल म्हणलं तर बायबल काय आहे, MPSC exam मध्ये किंवा कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये मागील वर्षी विचारलेले PYQ, आणि त्या PYQच्या बेसिसवरच मी तुम्हाला सांगतोय. मी PYQ 100 ते 100 PYQ वाचून झाले, त्याच्यामध्ये याच्यावर आला तर एखाद दुसरा प्रश्न आलेला आहे, तो पण मागच्या PYQ मध्ये आपण मागच्या भागामध्ये तो सोडवलेला आहे. आलं लक्षात? चला मग आता सूत्र आहे, एक कॉन्सेप्ट क्लिअर करा, तुम्हाला लक्षात राहू द्या की काय दिलेलं आहे. श्रमशक्ती सहभागी दर म्हणजे लेबर फोर्स पार्टिसिपंट रेट म्हणजे LFR कशाला म्हणायचं? एकदम सोपं आहे. एकूण लोकसंख्येमध्ये जे लोक काम करताय किंवा काम करू शकतात म्हणजे श्रमशक्ती म्हणजे लेबर फोर्स, याचं गुणोत्तर.
काय दिलेलं आहे की बाबा श्रमशक्ती सहभागी दर मला काढायचा आहे. खूप सोपं आहे. श्रमशक्ती म्हणजे जे कामाला आहे आणि ज्यांना काम करायची इच्छा आहे पण काम नाही, म्हणजे रोजगार आणि बेरोजगार या दोघांची संख्या डिवायडेड बाय एकूण लोकसंख्या गुणिले 100, हे जे गुणोत्तर आहे ते काय झालं? श्रमशक्ती सहभागी दर म्हणजे LFPR. संपलं कॉन्सेप्ट पक्का. पुढचं जे सूत्र आहे ते आहे कामगार लोकसंख्या गुणोत्तर. आता कामगार लोकसंख्या गुणोत्तर म्हणजेच काय? कामगार दिलेले आहे म्हणजे ज्याच्या हाताला काम आहे, रोजगारित लोकांची संख्या गुणिछेद एकूण लोकसंख्या गुणिले 100. म्हणजे हे गुणोत्तर कोणाचं आहे? तर रोजगारित ज्याच्या हाताला काम आहे अशा लोकांचा आणि एकूण लोकसंख्येचं गुणोत्तर म्हणजेच काय? तर कामगार लोकसंख्येचं गुणोत्तर, ज्याला म्हणायचं वर्कर पॉप्युलेशन रेट. त्याच्यानंतर तिसरं जे आहे ते बेरोजगारी प्रमाण म्हणजे प्रोपोर्शन अनएम्प्लॉयमेंट, ज्याला PU म्हणलं जातं. आता प्रोपोर्शनल अनएम्प्लॉयमेंट म्हणजे काय की बेरोजगार व्यक्तींची असणारी संख्या छेद एकूण लोकसंख्या. म्हणजे हे जे गुणोत्तर आहे बेरोजगारीचं प्रमाण लोकसंख्येत, तुम्हाला बेरोजगारीचं प्रमाण काढायचं कसं काढणार? अहो एकदम सोपं आहे. पूर्ण लोकसंख्येमध्ये ज्यांच्या हाताला काम नाही असे बेरोजगार लोक आणि एकूण लोकसंख्या यांचं गुणोत्तर म्हणजे काय झालं? PU झालं, म्हणजे प्रोपोर्शन अनएम्प्लॉयमेंट. त्याच्यानंतर पुढचं बेरोजगारी दर, ज्याला म्हणलं जातं अनएम्प्लॉयमेंट रेट म्हणजे UR. मग आता अनएम्प्लॉयमेंट रेट कसा काढायचा? तर सिंपल आहे की बाबा आता लोकसंख्या नाही पकडायची, आता पकडायची लेबर फोर्स. म्हणजेच काय की जे लोक काम करताय किंवा काम करू शकताय अशा सगळ्यांची संख्या ती येते लेबर फोर्स मध्ये, बरोबर आहे. बेरोजगार म्हणजे अर्थव्यवस्थेत असणारा बेरोजगार व्यक्ती छेद श्रमशक्ती यांचं जे गुणोत्तर आहे, बरोबर आहे, त्याला काय म्हणायचं? UR म्हणायचं. आलं लक्षात? कॉन्सेप्ट पक्का. हे सूत्र पेपरला विचारलं गेलेलं नाहीये, पण एखाद्या वेळेस विचारलं जाऊ शकतं, तर मस्तपैकी टिपून ठेवायचं. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर नोट्स काढायचे असेल तर सिंपल फंडा सांगतो, काहीच करायचं नाही. हे माझं जे आहे लेक्चर पहा, स्क्रीनशॉट काढा आणि मस्त वहीमध्ये छापून काढा. मी ज्या पद्धतीने काढतो ना त्याच पद्धतीने नोट्स काढा. बऱ्याच मुलांना काय असतं माहिती का, रंजन कोळंबे सरांचं जर नोट्स काढायला लावलं तुम्हाला, टॉपर नोट्स काढतात. आपल्याला टॉपरची स्ट्रॅटेजी फॉलो करायची, टॉपर नोट्स काढतातच, एखाद दुसरा सुद्धा नोट्स काढत नाही. मग आता ते काय करतात, मुलांना सांगितलं नोट्स काढायला, ते मिनी रंजन कोळंबे तयार करतात. काय गरज आहे, सगळं पूर्ण वाक्यात देतात. हा, बेरोजगारी दर म्हणजे बेरोजगारीत व्यक्तींची संख्या छेद श्रमशक्ती गुणिले 100 यांचं जे गुणोत्तर असतं याला बेरोजगारी. अरे एवढी लाईन कशाला लिहित बसतो, थोडक्यात लिहिणं काय पाहिजे ते आहे ना. ते पिक्चर नव्हतं का, कहना क्या चाहते हो, बरोबर आहे, तेवढंच लिहायचं. जसं मी तुम्हाला आता तीन प्रकार सांगितले ऍक्टिव्हिटी स्टेटसची, की बाबा कोणकोणते तीन आहे, नित्य प्रमुख, दुय्यम दर्जा, त्याच्यानंतर CWS आणि CDS. काय पाहिजे याच्यात फक्त एकच कॉन्सेप्ट लक्षात ठेवायचा, 365 दिवसापैकी 183 दिवसापेक्षा जास्त काम करणारे UPSS मध्ये येतात आणि पार्ट टाइम जॉब करणारे म्हणजे 30 दिवसापेक्षा अधिक पार्ट टाइम जॉब करणारे. ओके, कामावर पण आहे, संध्याकाळी पार्ट टाइम जॉब पण करता. असे लोक आले UPSS मध्ये. झाला कॉन्सेप्ट डोक्यात फिक्स झाला, मला व्याख्येची गरज नाही, मला कॉन्सेप्टची गरज आहे. CWS म्हणजे काय? अरे सर्वेक्षण चालू व्हायच्या अगोदर आठवड्यापूर्वी विचार करायचा की या आठवड्यामध्ये 7 दिवसामध्ये कोणाच्या हाताला एक दिवसाचं कमीत कमी एका तासाचं काम भेटलेलं आहे. जर एका तासाचं काम भेटत असेल तर तो रोजगार इथे संपला विषय. CDS म्हणजे काय? अरे सर्वेक्षण चालू व्हायच्या अगोदर 7 दिवसाचा विचार करायचा, त्याच्यामध्ये दैनिक बेसिसवर जर त्याला 4 तासाचं काम भेटत असेल आठवड्यात तर तो रोजगारीत आहे. संपलं. काय लागतंय? एवढा कॉन्सेप्ट डोक्यात केला, विषय संपला. मी नोट्स अगदी तशाच लिहिलेल्या आहे. तर नोट्स तशाच लिहायच्या. जर का 400 पेजेसचं पुस्तक असेल तर तुमची पहिली नोट्स असणार आहे 40 पेजेसची आणि दुसरी जी नोट्स असणार आहे ती फक्त तुमची 4 पेजेसची नोट्स राहणार आहे, जी तुम्ही पेपरच्या आदल्या दिवशी फक्त कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी वाचून जाणार. आलं लक्षात? आणि अजून एक लक्षात ठेवा की कसं असतं की ऍड नाही आली ना त्यावेळेस मुलं झोपलेले असतात, तसं नाही करायचं. आपल्याला डिसिप्लिन नाही पाहिजे. मी एकच सांगतो, माझी मेंटरशिप बॅच आहे त्याच्यामध्ये मी कंटिन्यू सांगत असतो की आपल्याला काय करायचं, 2 ते 2.5 घंट्याचाच वेळ काढायचा आहे. फाउंडेशन बॅच मध्ये तुम्हाला काय करायचं की मुलं जे आहे, जे 11वी 12वी फर्स्ट इयर सेकंड इयर आहे, नाही होत त्यांच्याकडून 5-5 6-6 घंटे क्लास करणं, परत घरी येऊन आयोगाचा अभ्यास करणं, प्लस कॉलेजचा अभ्यास करणं. नोकरी करणाऱ्या लोकांना नाही होत 5-5 6-6 घंटे नाही करतायत त्यांना अभ्यास, किंवा मग त्यांना नोकरी करून ते करणं शक्य होत नाही, वातावरण नसतं. याच्यासाठी सगळ्यात बेस्ट स्ट्रॅटेजी सांगतो, 1 वर्षाचा कालावधी ठेवायचा. कोणी तुम्हाला तेच सांगणार, 1 वर्षाचा कालावधी ठेवायचा, 2 महिने एका सब्जेक्टला द्यायचे आणि या 2 महिन्यात तो सब्जेक्ट घासून पुसून करायच्यासाठी फक्त मला पाहिजे तुमचे 2.5 घंटे. आणि याच्यासाठीच फक्त मी मेंटरशिप बॅच चालू केलेली आहे. या मेंटरशिप बॅच मध्ये काय होतं की 8 ते 9 फक्त revision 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 revision. जिंकायचं एकच फॉर्म्युला, रिव्हिजन रिव्हिजन. काल जे झालं त्याला रिव्हिजन द्यायची, बास. जीडी डिस्कशन असतं, ग्रुप डिस्कशन असतं, रिव्हिजन रिव्हिजन टास्क दिले जातात. 2-2 मुलांना सांगितलं जातं की उद्या तुला रिवाइज करायचं, तुला रिवाइज करायचं, अनएक्सपेक्टेडली कोणाला विचारलं सुद्धा जातं. ते झालं की 9 ते 9:30 माझं युट्यूबचं लेक्चर असतं, 9:30 ते 10, 10:15 पर्यंत पुन्हा जो टॉपिक झालेला आहे त्याच्यावर PYQ सोडवले जातात. जे कॉन्सेप्ट कळल्या नाही त्या टास्क दिला जातात गुगलवरून, इतर ठिकाणी ते रेप्युटेड ठिकाणी तो डाटा गोळा केला जातो की काय कॉन्सेप्ट तुम्ही उद्या सांगा, मला सांगा. आणि प्लस याच्यामध्ये करणार 10 ते 15 मुलं तुम्हाला भेटतात, तुम्हाला वातावरण भेटतं. आणि एकच सांगतो की अशाच पद्धतीने एका दिवसात अर्थशास्त्राचं पुस्तक वाचून फेकायचं नाही. अर्थशास्त्रात फक्त 25 धडे आहे की जे पेपरला विचारले जाऊ शकतात, 20 ते 25 धडे. हे 20 ते 25 धडे व्यवस्थित तोडायचे. 4 दिवसात एक धडा, 2 दिवसात एक धडा अशा पद्धतीने तोडायचा आणि 7 दिवसामध्ये हे लेक्चर पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं, तो विषय कंप्लीट करून घ्यायचा. आणि असा करायचा की ज्या दिवशी ऍड निघेल ना त्या दिवशी मी इतर मूर्ख मुलांसारखं 15 दिवस अर्थशास्त्राला देणारच नाही, मी फक्त 2 दिवस देणार. त्या 2 दिवसामध्ये फक्त आणि फक्त मी काय वाचणार, माझ्या नोट्स वाचणार, ऍडिशनल काय वाचणार, करंट वाचणार, ऍडिशनल काय वाचणार, महाराष्ट्राचे आर्थिक पाहणी वाचणार, ऍडिशनल काय वाचणार, भारताचे आर्थिक पाहणी वाचणार, ऍडिशनल काय वाचणार, मी योजना वाचणार.
हीच स्ट्रॅटेजी टॉपरची. जो बेसिक फंडा आहे, बेसिक अभ्यास होतो, एका दिवसात क्लिअर करतात ते ऍड आल्यावर. हा, आणि नंतर फक्त ऍडव्हान्स वाचत राहा, आलं लक्षात? आणि मग त्यांच्यावरून तुमचा पर्सेंटेज निघत असतो. चला, आणि एकच सांगतो बाबा, प्रयत्न आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप मेहनत करावं लागते. मी सुद्धा कुठेतरी रोजगारीत आहे, नित्य प्रमुख दर्जावर काम करणार आहे. माझंच उदाहरण घ्या, कुठेतरी मी एका ठिकाणी काम करतो 8-9, माझं तर शेड्यूल असतं 12 घंटे ड्युटी असते माझी, आणि त्याच्यानंतर परत मी इथं 2-3 घंटे, 2 घंटे 1 घंटा तुम्हाला शिकवते, प्लस 3-4 घंटे मला प्रिपरेशनला, म्हणजे 16-17 घंटे माझे ऍक्च्युअल ऍक्टिव्ह असतात. म्हणजे मी कोण झाला, नित्य प्रमुख दुय्यम दर्जावर काम करणार, बरोबर आहे. त्याच्यामुळं एवढी मेहनत घेत असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि आता आपल्याला जायचंय आकडेवारीवर. आकडेवारी महत्वाची आहे असं तुम्हाला वाटतं, याच्यावर एकही प्रश्न नाही आला, मला सांगा ही महत्वाची आहे का? तरी लेटेस्ट मधलं सांगतो तुम्हाला की आता जे NSS होतं, जे आकडेवारी गोळा करायचं काम करायचं घरेलू उत्पाद खर्चावर, ते daridryaची सुद्धा आकडेवारी द्यायचं नियोजन आयोगाला आणि रोजगार बेरोजगारीची सुद्धा आकडेवारी द्यायचं नियोजनाला, ते 68व्या फेरीनंतर बंदच पडलं. आणि ते बंद पडल्यावर काय आलं तर सर्वे आला. कोणता आला? PLFS नावाचा सर्वे आला. आणि हा सर्वे 2017 सुरू झाला, त्याची आकडेवारी 2017 18-19 पासून सुरू झालेली. पण आपण काय करणार, लेटेस्ट मधली आकडेवारी पाहणार आहे. लेटेस्ट मधली आकडेवारी जी आहे ती आहे 2022 आणि 23. याच्यात काय पाहिलं जातं की पुरुष आणि महिला किती रोजगारीत आहे आणि भारतामध्ये रोजगाराचा दर किती ते पाहिला जातो. ठीक आहे. आता इथे दिलेले LPFR, बरोबर आहे, ते प्रमाण किती आहे आत्ताच तुम्हाला रेशो मी सगळे सांगितलेलं आहे, आत्ताच त्या सगळ्या गोष्टी सूत्रानुसार सांगितल्या, ते फक्त पाहायचं. पुरुष आहे 56.2%, महिला आहे 27.2%, भारतामध्ये 42.4% या क्रायटेरिया अंतर्गत रोजगारीत आहे. त्याच्यानंतर WRR 54.4% पुरुष, महिला 27% आणि भारतामध्ये 41.1% हे WRR अंतर्गत, म्हणजे वर्कर जे आहे, ज्यांच्या हाताला काम आहे, बरोबर आहे, ते किती प्रमाण आहे 41.1% आहे. आणि त्याच्यानंतर दिलेले UR म्हणजे अनएम्प्लॉयमेंट रेशो तो किती दिलेला आहे तर पुरुषांमध्ये 3.3%, महिलांमध्ये 2.9% 2022-23 नुसार आणि संपूर्ण भारतामध्ये 3.2% अनएम्प्लॉयमेंट रेशो आहे. पेपरला आकडेवारी आलेली नाहीये पण ही येऊ शकते. जसं अनएम्प्लॉयमेंट रेशो किती आहे, पुरुषांमधला 3.3, महिलांमधला 2.9 आणि भारतामध्ये किती आहे तर 3.2%. अशीच सेम आकडेवारी 2021-22 सुद्धा आहे. तुम्हाला रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकात पूर्ण आकडेवारी भेटेल, पण याच्यात करायची झाली तर 1 ते 2 वर्षाची आकडेवारी केली तरी सफिशियंट आहे. पहिलं फाउंडेशनसाठी, बेसिकसाठी, नंतर ऍडिशनल वाचू, नंतर एकदा बेसिक पक्क झालं ना, बुद्धीवर विश्वास ठेवायला शिका. आपली बुद्धी एवढी खतरनाक आहे ना, तुम्हाला सिंपल उदाहरण सांगतो, चला आज वेळ भेटला म्हणून अवांतर काढतो थोडं, की आहे ना तुम्हाला गाडी खूप चांगली येते, ठीक आहे, खूप परफेक्ट गाडी येते, सायकल तुम्हाला खूप चांगली येते आणि अचानक तुम्ही एका दिवशी पडला, खास करून मुलींबद्दल होत, हा अचानक पडला तुम्ही, तर डोक्यात कुठेतरी एक न्यूनगंड बसून जातो की मला सायकल जमतच नाही रे, मी पडूनच गेले.
ठीक आहे, दुसऱ्या दिवशी सायकल चालवायला बसला, हात थरथर कापायला लागतो, थोडा का कॉन्फिडन्स लूज होतो. तिसऱ्या दिवशी हात थरथर कापायला लागतो, चौथ्या दिवशी परत पडतो माणूस, बरोबर का? कारण की तुम्ही फिडिंग काय केलेली मेंदूला की मला सायकल येत नाही, आणि हे तुम्ही कंटिन्यू सांगत राहा. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की पॉझिटिव्ह विचार आपला छोटा दिमाग जो असतो ना, छोटा मेंदू याला भरत राहायचं आणि बेसिक व्यवस्थित केलं तर मेंदू इतका ऍक्टिव्हेट होऊन जातो. रोजच्या रोज जर का रिव्हिजन दिलं, हा 11 टॉपिक झाले, 11 टॉपिक आता तुमचे तोंडपाठ झाले पाहिजे. एवढं रोज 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 रिव्हिजन देत राहायचे, कारण 11-12 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये आपले टॉपिक 20 दिवसामध्ये रोज रोज रिव्हिजन पाठ होतात. आणि नंतर जेव्हा तुम्ही अवांतर वाचनामध्ये पेपरमध्ये म्हणा किंवा मग तुम्हाला सांगतो की कुठं करंटचं पुस्तक काढून बसले म्हणा, त्यावेळेस तुम्ही अवांतर वाचताना त्यावेळेस तुम्हाला जर काही रिलेटेड काही कॉन्सेप्ट आला तर पटकन तो डोक्यामध्ये घुसतो. जर का म्हणला अरे भारत पाचवा लागायला लागलं जीडीपी नुसार, भारत आता तिसरा लागतो पर्चेसिंग पॉवर पॅरिटी नुसार, बरोबर आहे, तर लगेच लक्षात होतं अरे हा पर्चेसिंग पॉवर पॅरिटी काय असतं, जीडीपी काय असतं, भारत कसा आहे, भारत तिसरी महासत्ता कसा झाला, भारत पाचवी महासत्ता कोणत्या बेसिसवर आहे, भारताने कोणाला मागे लागलेली, हे सगळं आपोआप लक्षात यायला लागतं किंवा जे पाहिजे ते डोक्यामध्ये घेतलं जातं. चला मग आज याच्यामध्ये PYQ नाही आहे, कालच PYQ झालेला आहे, मेंटरशिप बॅच आहे, आपण उरलेले जे PYQ आहे आपण त्याच्यावर डिस्कस करू, त्याचं अनालिसिस करू. एक 10 मिनिटांमध्ये आपली मेंटरशिप बॅच सुरू होईल. प्रयत्न आवडत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. 99 ची मेंटरशिप बॅच आहे, इच्छा असेल तर जॉईन करा, नक्की फरक पडेल. आणि मन लावून अभ्यास करा, झटून अभ्यास करा. उद्याचा पाहू आपला दुसरा टॉपिक आहे की नाही, 12वा टॉपिक पाहू कोणता आहे, लवकर त्याचा व्हिडिओ येऊन जाईल. आणि उद्या रोज रात्री 9 वाजता लेक्चर असताना वाजून 5 मिनिटांना, तर मिस करायचं नाही. शक्य तेवढा आपल्या मित्रांमध्ये याची लिंक शेअर करा. अर्थव्यवस्था झाली की राज्यघटना, राज्यघटना झाली की भूगोल, भूगोल झाली की विज्ञान, आपलं कंटिन्यू चालू राहणार आहे. चला मग भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Good night.